नमस्कार, माझं नाव जितेंद्र पाठक आणि आदित्य ग्रुप ऑफ इंडिया या नावाची माझी कंपनी गेले 30-32 वर्ष आहे. आधार सर्व्हिसेस याविषयी मी काही बोलण्यासाठी आत्ता तुमच्यासमोर आहे. मला माझ्या दोन चार मित्रमंडळींनी त्यांचं नाव रिकमेंड केलं, कारण एक दीड महिन्यापूर्वी माझ्या आईचं ऑपरेशन झालं होतं आणि तिला 24 तास केअरटेकरची गरज होती. आम्हाला ती शक्यतो घरगुती सोय करायची होती की जिथे त्यांचा माणूस किंवा त्यांचं जे कोणी अटेंडंट आहेत ते आमच्याकडे येतील, आमच्या आईवडिलांबरोबर राहतील आणि त्यांची काळजी घेतील, कारण आम्हाला डे केअर वगैरे असे दुसरे कुठले ऑप्शन नको होते. 1 ते 2 मीटिंग नंतर त्यांनी मला 48 तासामध्ये मला हवं त्या पद्धतीचा माणूस प्रोव्हाइड केला. त्यांनी 10-15 दिवस जे काही ते माझ्या आईबरोबर होते, त्यावेळेला त्यांनी अतिशय उत्कृष्ट त्यांची काळजी घेतली. तक्रारीला कुठेही जावं येणार नाही. जो काही आमचा फीडबॅक आहे तो त्यांनी अतिशय पॉझिटिव्हली घेतला. त्यात कुठेही कंप्लेंट न करता आम्ही फीडबॅक देतोय किंवा आमची ग्रीव्हन्सेस नाही आहेत, आमचं ॲप्रिसिएशन असो किंवा ती सुधारण्यासाठी होणारे फीडबॅक सजेशन्स असो, अशा यांनी त्यांनी ते फीडबॅक घेतले. आणि हे असं माझं मत आहे की धंदा यशस्वी करायचा असेल तर हे अतिशय गरजेचं आहे. कुठेही कोणीतरी क्रिटिसाइज केलं तर त्याच्या मागची कारणं काय आणि त्याच्यातून आपण काय सुधारणा करू शकतो हे त्या दोघांनाही व्यवस्थित कळतं. दुसरी गोष्ट अशी की डे केअरच्या बरोबरच मला इमर्जन्सीला असं झालं की एका रात्री त्या दिवशी 10:30-11च्या सुमारास माझ्या आईची तब्येत एकदम खालावली आणि झोपेत त्यांचं निधन झालं. तर तेव्हा त्यांची जी अटेंडंट होती तिने मला कॉन्टॅक्ट करायची होती, त्या दोघांना कॉन्टॅक्ट करून त्यांचे डॉक्टर येऊन डेथ सर्टिफिकेटपासून वैकुंठाचा पास आणेपर्यंत ते स्वतः दोघं प्रोपरायटर तिथे रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत थांबलेत. त्यांनी पूर्ण सगळी व्यवस्था झाल्यानंतर तिथून ते गेले आणि तो जो काही त्यांनी आम्हाला मदत किंवा तो जो अनुभव दिला तो अनुभव हा अतिशय कौतुकास्पद आहे. आणि म्हणूनच तुम्ही स्वतः कोणाला गरज असेल किंवा तुमच्या मित्रमंडळींना आवश्यक असेल तर तुम्ही स्वतः तुमची सर्व्हिस घेऊन बघा आणि तुम्ही त्यांना एकदा कॉन्टॅक्ट करा. मला खात्री आहे की तुम्हाला तुमच्या निर्णयाच्याबद्दल अतिशय अभिमान वाटेल. धन्यवाद.